स्वामी, आज मी तुमच्यासमोर उभा आहे, हात जोडून नाही, तर डोळ्यात पाणी घेऊन. लोक म्हणतात, मजबूत राहा, धीर धर. पण स्वामी, मन किती वेळा मजबूत राहणार? घरासाठी धावतो, नात्यांसाठी झगडतो, स्वप्नांसाठी झोप सुद्धा हरवतो. पण शेवटी उरतो तो एकटेपणा. कधी कधी वाटतं स्वामी, मी हसतो सगळ्यांसमोर, पण आतून पूर्णपणे तुटलो आहे मी. स्वामी, तुमच्याकडे आलो की एक वेगळी शांतता मिळते. <laughs> जणू कुणीतरी म्हणतं, घाबरू नकोस, मी आहे. तुमच्या त्या शब्दात एक आधार असतो. जगाने साथ सोडली तरी तुम्ही कधीच सोडत नाही. मला आठवतं स्वामी, जेव्हा सगळं संपलं असं वाटलं होतं ना, <laughs> तेव्हा अचानक एखादी छोटीशी गोष्ट घडली आणि संकट दूर झालं. ते तुम्हीच होता ना? आपण विचार करतो, स्वामी मला ऐकत नाहीत, पण खरं तर <laughs> आपणच त्यांच्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो. स्वामी कधी मोठ्या चमत्काराने येत नाहीत, नाही, अजिबात नाही. ते ते येतात आईच्या शब्दात, मित्राच्या आधारात आणि कधी कधी अचानक मिळालेल्या धैर्यात. आज जो कोणी हा व्हिडिओ पाहतोय ना, त्यालाही कदाचित आतून वेदना आहेत. तोही कदाचित म्हणतोय, देवा, <laughs> आता नाही सहन होत. स्वामी सांगतात, संकट येतात, पण भक्त कधी हरत नाही. तुम्ही जर आज खचलेले असाल तर डोळे बंद करा आणि मनात फक्त एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ.
हा मंत्र फक्त शब्द नाही बरं का, तो एक शक्ती आहे, एक कवच आहे, एक आधार आहे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग कशाची भीती, कशाची चिंता? आजपासून एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही, तुमच्यासोबत स्वामी आहेत आणि स्वामींच्या भक्तांची शक्ती आहे. स्वामी, माझी फक्त एकच विनंती, माझ्या आयुष्यात संकट येऊ देत, पण तुमचा हात कधी सोडू नका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा आणि प्रत्येक स्वामी भक्ताला हा पुढे पाठवा. श्री स्वामी समर्थ.